कबनूर ऊरुस सुरू, आजपासून वाहतूक मार्गात बदल. कबनूर उरूस आजपासून बुधवार दिनांक तीन एप्रिल ते नऊ एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत साजरा होतोय. या उर्सासाठी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून हजारो भाविक दर्शनास येत असतात. हे सर्व भाविक प्रवासी वाहतूक करणाऱ्या विविध वाहनांनी कबनूर येथे येत आहेत. त्या अनुषंगानं तीन ते नऊ एप्रिल या कालावधीत प्रचंड संख्येनं भाविक व वाहने यांच्या रहदारीचे तसेच पार्किंगचं नियोजन करण्यात आलं असल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कळवलं आहे. वाहतुकीसाठी बंद व चालू केलेले मार्ग याप्रमाणे: कोल्हापूरकडून येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांसाठी कबनूर ओढा ते शाहू पुतळा आणि शाहू पुतळा ते कबनूर सर्व प्रकारच्या वाहनांस बंदी घालण्यात येते. कोल्हापूरकडून येणारी थांबे घेणारी एस टी बस कबनूर ओढा केटकाळे मा बोर बोरवेल मार्गे पंचगंगा कारखाना, नवीन नगरपालिका चौक, आंबेडकर पुतळा ते एस टी स्टँड अशी राहील. तसेच परत इचलकरंजी एस टी स्टँडहून कोल्हापूरला जाणारी त्याच मार्गाने परत जातील. कोल्हापूरकडून येणारी सर्व अवजड वाहने तसेच विनाथांबा कोल्हापूर इचलकरंजी एस टी बस अतिग्रे फाटा हातकणंगले मार्गे इचलकरंजीकडे येतील. तसेच इचलकरंजीहून कोल्हापूरकडे जाणारी अवजड वाहनं शिवाजी पुतळा, आंबेडकर पुतळा, नवीन नगरपालिका चौक, पंचगंगा कारखाना, कोरोची हातकणंगले मार्गाने कोल्हापूरला जातील. कोल्हापूरहून इचलकरंजीकडे येणारी हलकी वाहने कबनूर ओढा केटकाळे बोरवेल मार्गे पंचगंगा कारखाना, नवीन नगरपालिका चौक असे येतील. नदीवेस नाका इचलकरंजीकडून कोल्हापूरकडे जाणारी हलकी वाहने उत्तम प्रकाश टॉकीज, संभाजी चौक, शहापुतळा, नवीन नगरपालिका चौक, पंचगंगा कारखाना, कबनूर ओढा मार्गे कोल्हापूरला जातील. इचलकरंजीहून चंदूरकडे जाणारी एस टी बस व इतर वाहने शाहू पुतळा, तीनबत्ती चौक, सुर्वेनगर, शाहूनगर, चंदूरला जातील व त्याच मार्गाने परत येतील. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.